किती आंदोलन केलं आम्ही आतापर्यंत संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता तो गेला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला वाडा आंदोलन झालं सात जानेवारी दोन हजार पंचवीस ला कर्जमाफी करिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं चौदा मार्च दोन हजार पंचवीस ला रायगड तीन दिवस उपाशी बसलोय रायगडला तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली रायगडचं आंदोलन आमचं एकवीस मार्च दोन हजार पंचवीसच मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला आमदाराच्या घरासमोर टेमा आंदोलन गेला अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला कृषी मंत्री माणिकराव कोकाडेच्या घरासमोर मी गेलो होतो आम्ही आणून ठेवलं ते माणिकराव कोकाडे कृषी मंत्र्याला हे सारे सगळे झोपले होते तेव्हा ते, ते आंदोलन केलं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्यांच्या समोर घरासमोर आंदोलन केलं ते केलं चौदा मे दोन हजार पंचवीस ला गुरुकोविंद मोजरीला आठ दिवस आम्ही आंदोलन केलं ते आठ जून अन्नत्याग आंदोलन दोन हजार पंचवीस ला आठ दिवस उपाशी राहिलो पाण्यावर राहिलोय काही वाटत नाही तुम्हाला उठलं का मॅनेज झाला पैसे घेतले चॉकलेट दिलं फसवलं मग तुम्हाला कोण काढवलं रे सालेवा हो आंदोलन करायला करा ना आंदोलन आम्ही जिथं फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा बोलायला काय आहे कराले ना मर्द पाहिजे असतं नामर्दाची अवलाद आंदोलन करू शकत नाही आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत बावनकुळे बैठक घेतली भरतसेना याचा प्रस्ताव तयार झाला पेरणी ते त्याला कॅबिनेट आता मंजुऱ्यापर्यंत समोर जाईल दुसरा चंद्रकांत पुन्हा एक बैठक घेतली सात बारा खोराखोरा यात्रा काढला ते पैदल फिरलो आणि महा अधिकार मोर्चा सत्तावीस ऑक्टोंबरला केला काही लोक म्हणतात दुसरे आंदोलन होऊ नये म्हणून बच्चूकुडनं आंदोलन वेळेवर केलं एक पत्रकार आहे मुंबईचा त्याला भेटणार आम्ही दोन दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली अरे हराम वास थोड़े, थोड़े। ला ला करा वास थोड पाय पण तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बरबाद होत असेल आरोप आरोप कोणाची जिंदगी तुम्ही दावर लावताय आयुष्य दावर लावताय छापला देणे न्यूज करायला काही वेळ लागत नाही पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे कोण सोडणार आहे कोणाला एवढं सोपं आहे अशा पद्धतीनं तर तुम्ही उदळपट्टी करत असाल ना आमची तर आम्ही सोडणार नाही आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली हेच खर तर चुकीचं आहे आम्ही आम्ही पाहतो आहे का या सगळ्याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही आम्ही फसलो तर आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना जे म्हणतं ना आम्हा आमच्यावर आरोप करतोय ना मग आंदोलनासाठी आता मुद्दे आहे अजूनही सोयाबीन कापूस मक्याची खरेदी झाली नाही सुरू मुख्यमंत्र्यांना आमच्याही बैठकीत आश्वासन दिलं काय सुरू झाली नाही आणि ज्यानं विकली त्याला आम्ही भेटत नाही त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा तुम्ही कॉमेंट नाही गावागावात उपोषण आले बसा उद्या एकदा आम्ही होतो तुमच्या काय हरकत आहे तुम्हाला मुद्दे देतो आधी हमीच्या खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर योजना लागू केली पाहिजे हमी जो काढला जातो तो चुकीचा काढला जातो आहे त्याच्यासाठी तुम्ही लढले पाहिजे बच्चू करून आणि त्या आमच्या सगळ्या नेत्यांनी थोडं ठेका घेतलाय तुम्ही रस्त्यावर या स्वामीनाथन आयोगाच्या अंमलबजावणी अजून करत नाही काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन आता आठवा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही त्यासाठी आम्ही का लढत नाही हे प्रश्न आहे दूध उत्पादक शेतकऱ्याचं आंदोलन करता येईल तुम्हाला खरा आम्ही सोबत राहू बिंदास सोबत राहू